नमस्कार मित्रांनो, Masaledar Cafe -by Payal या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी ना खरंच खूप सोपी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी आहे. ॲक्च्युली आपण ह्याला वन पॉट मील असं सुद्धा म्हणू शकतो, कारण ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काही खायची गरजच राहणार नाही. तर रेसिपीचं नाव आहे chicken rice. Yes, याच्यामध्ये chicken म्हणजेच प्रोटीन पण आहे आणि राईस म्हणजे फायबर पण आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून SUBSCRIBE केलं नसेल तर नक्की SUBSCRIBE करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि COMMENTमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
तर सुरुवातीला मी इथे जवळजवळ 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो इतकं chicken घेतलेलं आहे. हा chicken rice ना 500 किलो chicken घेऊन जर केला ना तर जवळजवळ 4 जणांना आरामात पुरू शकतो. आता आपण तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि ह्याला नेहमीसारखं सुरुवातीला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं पहिले तेल घातलेलं आहे, मग ह्याच्यात हळद घातलेली आहे, त्याच्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे आणि या मॅरिनेशनमध्ये आपण कुठेही दह्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की इथे दही वापरायचं नाही आहे. आता लाल तिखट वापरून झालं की मग आपण ह्याच्यामध्ये धनेपूड घालणार आहोत. भरपूर अशी धनेपूड घालायची आहे आणि सगळे फक्त मसालेच आपण इथे वापरणार आहोत, दही वापरायचं नाही आहे किंवा कुठलाही खटासपणा वापरणार नाही आहोत. त्याच्यानंतर जिरं घालायचं आहे, जिरं पावडर. एकदम सुंदर, सोपं आणि एकदम हेल्दी असा हा राईस होणार आहे. खूप सुंदर होतो, पटपट होतो. त्याच्यानंतर आपण इथे थोडासा गरम मसाला पण वापरणार आहोत. हा एक्सेप्शनल आहे, म्हणजे ऑप्शनल आहे, आपल्याला हवा तर आपण वापरू शकतो, जर नको असेल तर फक्त तिखट, हळद, जिरा पावडर, धने पावडर आणि मीठ एवढंच लावायचं आहे. आणि आपण ह्याला पूर्ण सगळ्या पीसेसना छान असं लावून घ्यायचं आहे. आता मी इथे बोनलेस chicken घेतलेलं आहे. आपल्याला हवं तसं आपण chicken घेऊ शकतो, विथ बोनवालं पण घेऊ शकतो, कसंही आपल्याला जसं हवं तसं. फक्त खूप छोटे पीस असलेलं chicken घ्यायचं नाही आहे, कारण मग ते राईसमध्ये लपून जातील आणि आपल्याला लक्षात येणार नाही. तर अशा प्रकारे सगळ्या पीसेसना छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आणि मॅरिनेट करून झालं ना की साधारण मिनिमम एक 30 मिनटं तरी हे बाजूला ठेवायचं आहे. जर रात्रभर ठेवलं तर खूपच छान, किंवा 2-1 तास ठेवलं तरी खूप छान, पण ॲटलिस्ट 30 मिनटं तरी आपल्याला हे मॅरिनेशन करून बाजूला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पॅनमध्ये मी भरपूर तेल घेतलेलं आहे, कारण जे chicken आपण मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आणि आता जे मॅरिनेट केलेले चिकनचे पीस आहेत ते आपण इथे तेलावर फ्राय करून घेणार आहोत. आणि दोन्ही बाजूनी साधारण एक 3-3 मिनटं तरी आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला डोळ्यांनासुद्धा दिसू शकतं की हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत दोन्ही त्या साईडनी, तेव्हाच ते काढायचे आहेत. पण 3 मिनटापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण नाहीतर मग ते चुई होऊन जाईल. त्यामुळे दोन्ही बाजूंनी ॲटलिस्ट 3-3 मिनटं तरी आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघाल याला छान असा गोल्डन कलर येत जातो आणि त्याचा कलर पूर्ण बदलतो. बघताय ना किती छान दिसतंय. असं नुसतंसुद्धा खायला हे खूपच छान लागतं. आणि अशा प्रकारे आपण सगळे जे चिकनचे पीस होते ते व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. आता जे ते तेल उरतं तेच तेल मी इथे वापरलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा अजून जास्त तेल हवं असेल तर थोडंसं आपण ॲड करायचं आहे.
आता हे तेल गरम झालं की मग आपण ह्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत, जसं थोडीशी मिरी, थोडीशी लवंग, ही वेलची, नंतर हिरव्या वेलच्या, नंतर तमालपत्र, हे सगळं घालायचं आहे आणि हे सगळं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण उभा चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घालणार आहोत, तोही छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आपण मॅरिनेशनच्या वेळेला आलं लसूण पेस्ट अजिबात वापरलेली नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मात्र राईसमध्ये मात्र ती वापरणार आहोत. तर ती आलं लसूण पेस्ट घालून झाली की सुद्धा आपण ते व्यवस्थित असं छान फ्राय करून घ्यायचं आहे 1-2 मिनटासाठी. आणि तुम्ही बघत असाल की आपल्याला ना थोडासा असा फेस आलेला वाटतोय आजूबाजूला, म्हणजे तेलाला मुख्यत्वे करून. तर काळजीचं काही कारण नाही, कारण आपण जे चिकनचं तेल होतं तेच वापरतो आहे, त्याच्यामुळे थोडासा तो फेस येऊ शकतो. आता आपण हे छान सगळं फ्राय झालं की मग ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो पण मी उभा चिरलेला आहे आणि आता टोमॅटो आणि कांदा हे सगळं व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर अगदी थोडंसं असं मीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे आपण झाकण ठेवून छान असं मस्त शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि छान आपल्याला दिसेलच की मस्त असं शिजलेलं आहे कांदा आणि टोमॅटो. वाह, काय छान वाफ आलेली आहे. आता तुम्ही बघितलं ना की मस्त कांदा टोमॅटो हे छान असे शिजले गेलेले आहेत. हे सगळे व्यवस्थित परत एकदा एकत्र करून घ्यायचे आहेत आणि मग आपण ह्याच्यामध्ये सगळे पावडर मसाले घालणार आहोत. सुरुवातीला आपण इथे लाल तिखट घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं नसेल तर आपण हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर करू शकतो. हिरव्या मिरच्या उभ्या चिरून त्या घातल्या तरीसुद्धा चालतं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये धनेपूड घालणार आहोत. मगाशी मॅरिनेशनला जे आपण पदार्थ किंवा मसाले वापरले तेच साधारण सगळे मसाले आपण इथे वापरणार आहोत, थोडंसं काही कमी जास्त प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर गरम मसाला आपण इथे वापरलेला आहे.
आणि थोडासा जो chicken मसाला आपल्याला बाजारात मिळतो तो वापरला आहे. अगदी थोडासा वापरायचा आहे, पण गरम मसाला आणि chicken मसाला या दोघांचंही कॉम्बिनेशन अतिशय अप्रतिम लागतं. त्याच्यानंतर हळद घातलेली आहे. आणि आता हे सगळे पावडर मसाले घालून झाले की आपण हे छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघालच की जसं जसं आपण हे सगळं एकत्र करत जातो तसं तसं ह्यांना तेलसुद्धा सुटत जातं. किती छान असं दिसतंय की नाही एकत्र झालेलं. आता ह्याच्याचमध्ये आपण जे चिकनचे पीस फ्राय केलेले होते ते घालणार आहोत आणि सगळं त्या चिकनच्या पीसना आपला जो मसाला तयार झाला आहे तो लागेल अशा तऱ्हेने सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या मिनिमम दुप्पट तरी पाणी आपल्याला घालायचं आहे. म्हणजे समजा 2 वाटी आपण तांदूळ घेतला असेल तर साधारण 4 भांडी आपण इतकं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि तुम्ही बघताय ना, जवळजवळ 3 ते 4 भांडी मी इथे पाणी घातलेलं आहे, कारण 2 वाट्या तांदूळ मी घेत आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पुदिना घालायचा आहे. पुदिन्याचा स्वाद आणि वास खूपच सुंदर लागतो ह्या पुलावमध्ये म्हणा किंवा राईसमध्ये म्हणा, खूपच छान लागतो. त्यामुळे ते उकळतानाच आपण तो पुदिना वापरणार आहोत. त्याच्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि ह्याला एक थोडंसं असं हलवून एकत्र करून मग एक छान अशी उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. जेव्हा आपण सगळे पावडर मसाले घातले तेव्हासुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि मॅरिनेशनच्या वेळेलासुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं. तर त्याचा प्रमाण लक्षात घेऊन आपण आता ह्या पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता ह्याला छान अशी उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. साधारण 2 वाट्या इतका बासमती राईस मी इथे धुवून घेतलेला आहे आणि आता तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि मग हे परत एकदा हलवून याला एक छान अशी उकळी आली की मग आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि हा भात आपण असाच झाकण ठेवून मध्ये मध्ये चेक करत आपण हा बनवून घेणार आहोत. हा भात आपल्याला असा कढईमध्ये किंवा पॅनमध्ये बनवायचा नसेल तर आपण तो कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतो. कुकरमध्ये सेम प्रोसेस करायची आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या तरी काढायच्याच आहेत मिनिमम, कारण थोडंसं chicken शिजायला शिट्ट्या लागतील.
आता तुम्ही बघताय ना, छान हलवून झालेलं आहे, उकळीसुद्धा आलेली आहे. आपण ह्या स्टेजला एक झाकण ठेवणार आहोत आणि सारखं मध्ये मध्ये दर 5 मिनिटांनी आपण चेक करत पाणी कमी जास्त काय हवं आहे नको आहे ते बघत बघत आपण हा राईस तयार करून घेणार आहोत. आणि अशा तऱ्हेने आपला हा राईस छान असा मोकळा मोकळा खूपच सुंदर असा तयार होतो. तसंच बासमती राईस आपण इथे वापरलेला आहे, तो तर अजूनच छान खुलतो जेव्हा पाण्यामध्ये शिजतो तेव्हा. तर तुम्ही बघताय ना किती सुंदर असा हा राईस आपला तयार झालेला आहे. खूपच टेम्पटिंग दिसतो तर नक्कीच, वास पण खूपच छान येतो. मी व्हेजिटेरियन आहे पण तरीसुद्धा याच्या वासाने मला खूपच टेम्पटेशन झालं होतं. पण खरंच तुम्ही हा नक्की घरी करून बघा, कारण वन पॉट मील आहे. तसंच चिकनबरोबर आपल्याला समजा काही भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही आपण करू शकतो, जशा की बीन्स वापरू शकतो, गाजर किंवा इव्हन पालकसुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. म्हणजे मग आपल्याला अजिबातच दुसरं काही खायला नको. तर अशा तऱ्हेने आपला हा chicken rice तयार झालेला आहे. दिसायला सुंदर आणि खायला तर अगदी अप्रतिम, कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन, फायबर हे सगळंच येतं. तर अशा तऱ्हे हे टेम्पटेशन तुम्ही तुमच्या घरच्यांनासुद्धा द्या, घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. तसंच Masaledar Cafe -by Payalला नक्की SUBSCRIBE करा. SUBSCRIBE करायला कुठलेही आपल्याला पैसे द्यावे लागत नाहीत, फ्री ऑफ कॉस्ट असतं. आणि त्याचप्रमाणे बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की मिळत राहील त्याच्याबरोबर. आणि मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर आपला Masaledar Cafe -by Payal हा चॅनल नक्की शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला व्हिडिओ बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. होळी आहे तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्थ रहा.